कर्नाटक कॅडरचे वरिष्ठ I P S अधिकारी असलेल्या वडिलांची अभिनेत्री असलेली मुलगी सोन्याची तस्करी करताना सापडली आणि हे प्रकरण सध्या चांगलंच चर्चेत आहे. कायदे कितीही कडक असले ना तरी चोर काही ना काही युक्त्या लढवतोच आणि पोलिसांच्या दोन पावलं कायम पुढे असतो. बंगळूर विमानतळावर बारा पॉईंट छप्पन्न कोटी रुपयांच्या सोन्यासह तेहतीस वर्षीय कन्नड अभिनेत्री रान्या राव हिला अटक करण्यात आली आहे. बॉलिवूड स्टाईलने ती तस्करी करत होती. आता नेमकं हे प्रकरण काय किंवा कशा पद्धतीने हे सगळं समोर आलं हेच आजच्या भागातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर Storyteller मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आता तिने सोन्याची तस्करी कशी केली हे जाणून घेण्याआधी रान्या राव कोण आहे किंवा तिची काय पार्श्वभूमी आहे हे आधी समजून घेऊया. रान्या ही कन्नड आणि तामिळ चित्रपटसृष्टीतील अभिनेत्री आहे. ती डीजीपी दर्जाचे I P S अधिकारी रामचंद्र राव यांची सावत्र मुलगी. रान्याचं लग्न चार महिन्यांपूर्वीच आर्किटेक्ट असलेल्या जतीन हुक्केरी याच्याशी झालं. रान्या राव ही कर्नाटकच्या चिकमंगलूरची रहिवासी आहे. तिने बंगळूरच्या दयानंद सागर कॉलेजमधून इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलंय आणि सुरुवातीपासून तिला चित्रपटसृष्टीत काम करण्याची भयंकर इच्छा होती. त्यासाठी तिने किशोर नमित कपूर ऍक्टिंग इन्स्टिट्यूटमधून प्रशिक्षणही घेतलंय. दोन हजार चौदा मध्ये माणिक्या या कन्नड सिनेमातून तिने तिच्या फिल्मी करिअरला सुरुवात केली, पण पुढे सिनेमात ती फारशी चालली नाही. माणिक्यामध्ये तिने सहाय्यक अभिनेत्रीचा रोल केला होता. त्यानंतर तामिळमधील वाघा सिनेमात ती मुख्य भूमिकेत होती. मग त्यानंतर दोन हजार सतरा मध्ये आलेल्या पटाकी या कन्नड सिनेमात तिने पुन्हा एकदा सहाय्यक अभिनेत्रीचा रोल केला, पण तिच्या तिन्ही सिनेमांना फारसं यश आलं नाही. दोन हजार सतरा मध्येच तिचं फिल्मी करिअर संपलं. त्यानंतर तिने फिल्मी करिअरला रामराम ठोकला, त्यामुळे तिला पुढे काहीच कामं मिळत नव्हती. पण यातूनच ती पुढे सोने तस्करीत आली आणि यातून तिला बक्कळ पैसा मिळायला लागला. वडिलांच्या निधनानंतर तिच्या आईने राज्यातील पोलीस हाऊसिंग आणि इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट बोर्डाचे अध्यक्ष डीजीपी रँकचे I P S अधिकारी रामचंद्र राव यांच्याशी दुसरा विवाह केला. त्यामुळे रामचंद्र राव हे रान्याचे सावत्र वडील. आता या सगळ्या प्रकरणात ती कशी पकडली गेली हे जाणून घेऊया. रान्या राव चार मार्च रोजी दुबईवरून बंगळूर आंतरराष्ट्रीय विमानतळावर पोहोचली. रान्याने गेल्या वर्षभरात अठ्ठावीस वेळा दुबईची वारी केली, पण पंधरा दिवसातच चार वेळा दुबईला गेल्याने अधिकाऱ्यांचा तिच्यावर संशय बळावला. त्यानंतर तिच्यावर नजर ठेवण्यात आली आणि पाचव्यांदा ती पकडली गेली. आता अनेकांनी असा सुद्धा प्रश्न उपस्थित केलाय की पाचव्यांदाच का अटक केली, पहिल्या चार वेळेला का नाही? तर अधिकाऱ्यांचा तिच्यावर संशय होता, पण पाचव्यांदा त्यांना टीप मिळाली होती आणि त्या टीपनुसार त्यांनी तिला अटक केली आणि ती पकडली गेली.
याआधी सुद्धा तिने अनेकदा सोन्याची तस्करी केली आहे. विमानतळावरून निघाल्यावर रान्याची कोणत्याही प्रकारची चेकिंग होत नव्हती, कारण तिला एक प्रोटोकॉल मिळालेला होता. प्रोटोकॉलनुसार ती जेव्हाही एअरपोर्टवर यायची तेव्हा एअरपोर्ट पोलीस ठाण्यातून प्रोटोकॉल पर्सन कॉन्स्टेबल बसवराजू तिला घ्यायला यायचा. त्यामुळे कोणत्याही तपासणीशिवाय ती बाहेर यायची. ती डीजीपी रामचंद्र राव यांची मुलगी असल्यानेच तिला प्रोटोकॉल मिळालेला होता. आता रान्याने कशा प्रकारे प्रोटोकॉलचा दुरुपयोग केला, यात तिच्या वडिलांची काय भूमिका आहे, आता याची सुद्धा चौकशी सुरू आहे. डीआरआयची तिच्यावर सुरुवातीपासून नजर होतीच. डीआरआयने तिची चौकशी केली आणि तिला सोन्यासह पकडलं. तपासावेळी तिच्या जॅकेटमध्ये लपवलेलं विदेशातील चौदा पॉईंट दोन किलोग्रॅमचं सोनं सापडलं. त्याची किंमत सुमारे बारा पॉईंट छप्पन्न कोटी इतकी आहे. त्यानंतर तिच्या बंगळुरूमधल्या निवासस्थानाची झडती घेण्यात आली आणि त्यात दोन पॉईंट सहा कोटी रुपयांचे सोन्याचे दागिने आणि दोन पॉईंट सदुसष्ट कोटी रुपयांची रोख रक्कम जप्त करण्यात आली. यामुळे रान्या रावकडून जप्त केलेली एकूण मालमत्ता सतरा पॉईंट एकोणतीस कोटी रुपयांवर पोहोचली. चार महिन्यांपूर्वीच रान्याचं लग्न झालं तेव्हा मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्यासह कर्नाटकातील अनेक मंत्री या लग्न सोहळ्याला उपस्थित होते. अर्थातच डीजीपीच्या निमंत्रणावरूनच सगळे व्हीआयपी लग्नाला आले होते. त्यामुळे राज्यातल्या काही नेत्यांसोबत तिचे घनिष्ठ संबंध होते का याची सुद्धा चौकशी सुरू आहे. बेंगळुरू विमानतळावरून कार्यरत असलेल्या एका मोठ्या तस्करीच्या टोळीचा ती एक भाग असल्याचा संशय तपास अधिकाऱ्यांना आहे. या प्रकरणी आता तिच्या नवऱ्याची पण चौकशी सुरू आहे. एक किलो सोन्याची तस्करी करण्यासाठी तिला एक लाख रुपये मिळत होते. दुबईला गेल्यावर तिला जवळपास तेरा लाख रुपये मिळायचे. तिने स्मगलिंगसाठी मॉडिफाईड जॅकेट आणि स्पेशल बेल्टचा वापर केलाय. तिने कमरेवर, पोटऱ्यांवर, मांड्यांवर सगळीकडे सोन्याच्या लडी लावल्या होत्या. आपल्या शरीराला बांधलेलं सोनं झाकण्यासाठी रान्याने एअरपोर्टच्या वॉशरूममधील टिश्यू रोलचा वापर केला. तिने काही सोन्याचे तुकडे तिच्या चपलांच्या तळाला आणि बाकी तुकडे जीन्सच्या खिशात ठेवले. सोनं कसं लपवायचं, शरीराला कुठे कुठे बांधायचं हे असंख्य युट्यूब व्हिडिओ पाहून शिकल्याचं तिने चौकशीत सांगितलं. रामचंद्र राव सध्या कर्नाटक राज्य पोलीस गृहनिर्माण आणि पायाभूत सुविधा विकास महामंडळ लिमिटेडचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक आहेत. मुलीच्या अटकेनंतर त्यांनी मौन सोडलं. के रामचंद्र राव म्हणालेत की अनेक दिवसांपासून माझी मुलगी माझ्या संपर्कात नाहीये, ती आमच्यासोबत राहत नाही, ती तिच्या पतीसोबत राहते. या प्रकरणात कायदा आपलं काम करणार आहे. I P एसच्या नोकरीत आजपर्यंत आपल्या कारकिर्दीत कोणताही धब्बा लागलेला नाहीये. या प्रकरणात यापेक्षा मी अधिक काही बोलू इच्छित नाही, असं रामचंद्र राव यांनी स्पष्ट केलं.
रान्याला अटक केल्यानंतर तिच्या लॅपटॉप आणि फोनची सुद्धा तपासणी करण्यात आली आहे. तेव्हा त्यात अनेक बड्या लोकांची नावं आढळली आहेत. अटकेपासून वाचण्यासाठी रान्याने कर्नाटकातील काँग्रेसच्या दोन मंत्र्यांना फोन केल्याचं सुद्धा समोर आलं. आता त्यांची सुद्धा चौकशी होणार आहे. आता रान्याचे सावत्र वडील D G P doctor K Ramachandra Rao यांना कर्नाटक सरकारनं सक्तीच्या रजेवर पाठवलंय. आता या प्रकरणात कोणते नवनवे खुलासे बाहेर येतात, कोणत्या मंत्र्यांचा यात सहभाग होता, हे सगळं पाहणं महत्वाचं आहे. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा. आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण स्टोरी टेलरवर पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका Storyteller. धन्यवाद.